खा. हा, मला मला दे. काही संपवला काही काय नाही घे. नको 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 नको, मला नको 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 नको, अरे नको नको. <laughs> दिला दिला बघा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. तुझी शेंडी मला दाखवायची ना, तुम्ही शेंडी काढली डायरेक्ट. शेंडी बांधू बघ टुटू शेट. शेंडी शेंडी शेंडुली बांधायची आहे ना. घे लाखचा महिना घे, मजा करून घे आता. नंतर टकलो होणार, गंजू होणार, गंजू होणार, गंजू. कोणी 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 तिला बघून ना, तिला मी पण जेव्हा बघतो ना, माझा पण तोंड असाच होतो. मी बघितलं ना दीदीला तेव्हा मला, तेव्हा मी असंच घाबरलेलो. मग ये इकडे, ये इकडे, ये ये इकडे, झाला ना, इकडे ये, इकडे ये, ये ये. शेंडी दाखव ये मला, मला शेंडी दाखव ये ना. काय रे शेंडी दाखवू द्या का आताच्या आता दोन वेळा बंद दाखवू दे ना मला, मला दाखव, शेंडी दाखव.
शेंडी बघ कशी गेली ती.
आता ओके, खुश का, हॅप्पी का? ए शॉक लागा,
बघ गाडी उचललेला बघ तो कोण आहे त्या साईडला.
शॉक लागा लागा लागा, शॉक लागा. इकडे बघ, इकडे बघ. ए टुटू शेट, काय इकडे या कसा केला तुम्ही? शेंडी बांधलेली ना मस्तपैकी मम्मीनी. तुला भूक लागली ना, मम्मी जेवण देत नाही ना, ये आपण जेवूया.
जेवला तो.
ये नाही का?
ए मामा मारू का? मारू मामाला मारू.
<laughs> नाही ना, नाही ना रे टुटू शेट.
मारू. हा हा तू मार, तू मार.
<laughs>
मारला दुसऱ्याला मारून देत नव्हता तो आता स्वतःनी पण मारला.
चांगला शिकवते, चांगला शिकवते, चांगला शिकवते, चांगला शिकवते. नाही तू तुझी का मारतो मला तू? I I I
नेला नाही, नाही का तुला 2 दिवस टाकून जात होता ना मामा?
नाही ना,
2 दिवस टाकून जात होता ना मामा?
नाही ना तू तुझे. हा अच्छा बोलते, माझ्या मामाला बोलते, मामाला बोलते. उई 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 कर टुटू तिला, उई उई कर.
एवढा मामाला तरी मारला का तुम्ही?
इकडे बघ, ऐ असा उई उई कर, उई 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 असा कर. मम्मीला कर असा, मम्मीला असा कर, मम्मीला कर, कर कर कर, हा कर असा उई उई कर, उई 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 उई. यो मोबाईल कोणाचा आहे तो? टुटू शेठ कोणाचा मोबाईल आहे?
हा, माझा आहे फोन. काय झाला फोनला? हॅलो कुट्टू, हॅलो कुट्टू.
दे बस दे.
त्याला तो मोबाईल माझा माहिती नाही, ह्यो मोबाईल माहिती त्याला माझा.
खा. हा, मला मला दे. काही संपवला काही काय नाही घे. नको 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 नको, मला नको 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 नको, अरे नको नको. <laughs> देवा दे. दिला बघा. हे बघ, खाल्ला बघ. हे इकडे इकडे. ए टुटू शेट.
कमला बटन दाबाचा नंबर 1 ला.
हो. सो इथे बीजेपीचा प्रचार चालू आहे. हो. हो हो, खाल टाक, खाल टाक, खाल टाक. हा, किक मार, अशी किक मार. अय, तिकडे गेला. काय पाहिजे तू तुषेट तुला? गाईज, आम्ही मगाशी सेटअप लावलेला, आम्हाला चुचू टीव्ही बघायची होती. बस व्यवस्थित बस. हा, काय घेऊ? जा बॉल आण, जा बॉल घेऊन ये, जा जा बॉल घेऊन ये. हा, इकडे घेऊन या का मामाच्या बॉल आण. हा आण. Good boy. Fake, catch दे, कॅच कॅच कॅच. हा आ, अरे उडला, तिकडे गेला, तिकडे गेला. सॉरी. हा इकडे कसं सांगून ऐकतो ना, कसं ऐकला ऐकतो ना आमचा टुटूशेट. टुटूशेटला काहीही सांगा, टुटूशेटला लगेच समजतं, टुटूशेट लगेच ऐकतो. दे इकडे, इकडे दे. हे बेटा टुटूशेट. हा पडशील कसा. आता आम्ही दो काय देऊ, काय देऊ तुला? मला पप्पा दे, पा दे मला, पा दे तू मला, पा दे मला, पा पा दे, पा दे. मला ढकलते बघ. हा आणतो थांब. घे <laughs> घे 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 बॉल घे, घे टुटू शेट घे घे. <laughs> हा, ये टुटू शेट कडे ये, आला बघ. घे बॉल घे. <laughs> घे घे. <laughs> <laughs> नको बघू, नको बघू, बघायचं नाही, चुचू टीव्ही नाही बघायचा. <laughs> हे टोटू शेठ, डर्टी बॉय. बस. सुपरमॅन बस. सुपरमॅन.
अख्खा दिवस त्याच करीत राहा.
सुपरमॅन.
मी पण तशीच केलं तसंच फिरतो.
बस.
मी तसं नाही करीत, मी असं गोल फिरवतो.
सुपरमॅन, सुपरमॅन बस. बस झालं, मला पादे, मला पादे, मला पादे ना.
बाई घरात असला ना दीदी, बाई घरात नसला का मला टेन्शन नाही, तो माझ्या अंगाशी येच नाही.
हा?
तो आमच्या हे नाही.
माणसाने चांगला असावा, मुले ही देवाघरची फुले. बारीक पोरांकडून पटत नाही.
तो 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 फुलबिल नाही, तो तो एक वेगळाच काटा तुझे रुपून गेले तो.
हा का तू तुषार? Superman, Superman, Superman. चला तू तुषार, झोपायची वेळ झाली. झोप, ए झोप. बस.
मामाला मार, मामाला मार, मामाला मार,
अरे बस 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 बस
मामाला मार.
बस ना.
दीदी तो तुझ्या कानफटान दे ना का. मामाला मार.
मार मला, मार मार.
नकलू लावेन नकलू. मामाला मार ना.
मार मार, चापड मार, चापड मार, मार जो आज मार, अजून मार, मार मला मार.
डोल्या गोशी डोला करशी.
अरे एक असंच घेऊ तुला असं.
आजो डोले डोले.
झोपा.
हा, तसं नाही, असं गोल गोल फिरव.
आता आता कसं, आता कधी साईडला पडशील. चल खेळ जा, मम्मी जवळ जा, मम्मी जवळ. मम्मी कुठे तुझी मम्मी? अरे टेबल बिबल बघ.
अरे थांब. तू मामाला मार, मामाला मार, मामाला मार.
टुटू नीट बस, टुटू बस नीट बस ना.